खरं म्हणजे मला असं वाटतं की देशामध्ये सर्वाधिक पोटेन्शियल असलेलं राज्य जर कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे. आणि मी बघतोय की हा जो काही काळ आहे पुढचा, ज्याला प्रधानमंत्री मोदी साहेबांनी अमृतकाळ म्हटलेला आहे, या अमृतकाळामध्ये भारताचा जो विकास आहे त्या विकासाचं इंजिन हे महाराष्ट्र असणार आहे. आणि त्याची एक छोटीशी चुणूक आपल्याला पाहायला मिळाली की यावर्षी देशामध्ये जेवढं एफ डी I आला त्यापैकी बावन्न टक्के एफ डी I हा एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. प्रचंड गुंतवणूक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येते, रोजगाराच्या संधी तयार होत आहेत. महाराष्ट्रामध्ये जे काही दोन हजार चौदा नंतर इन्फ्रास्ट्रक्चर पुश आम्ही सुरू केला, मग त्या ठिकाणी समृद्धीसारखा हायवे असेल, अनेक हायवेज असतील, त्या ठिकाणी पोर्ट असतील, एअरपोर्ट असतील, वेगवेगळ्या पाण्याच्या योजना असतील, इरिगेशनच्या योजना असतील, याचा इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे काम केलंय. म्हणजे दोन हजार एकोणीसला एक डॉइच बँकने रिपोर्ट त्यावेळेस प्रकाशित केला होता आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की देशामध्ये जेवढ्या बिग इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आले आहेत बिग, त्यातले फोर्टी नाईन पर्सेंट प्रोजेक्ट हे एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे. आज आपण मुंबईचं बदललेलं रूप पाहतोय आणि फ्युचर जे आहे म्हणजे ते सगळं महाराष्ट्रामध्ये असं माझं मत आहे. आज आपण पाहतोय की एक प्रकारे टेक्नॉलॉजिकल कॅपिटल महाराष्ट्र झालंय. देशाची sixty five percent data centre capacity ही महाराष्ट्रात तयार झाली आणि डेटा is new oil, ज्याच्याकडे डेटा आहे, ज्याच्याकडे डेटा सेंटर आहे ते पुढे डॉमिनेट करणार आहेत.